या महिलांचे हप्ते आता बंद झालेले आहेत, ते पण कायमचे. कारण अशा काही बहिणी आहेत त्यांना इथून पुढे हप्ता मिळणार नाही. आता त्या कोणकोणत्या बहिणी आहेत, कोणकोणते कुटुंब आहे, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ नीट शेवटपर्यंत तुम्ही पाहायचा आहे. लाडक्या बहिणींनो, इथे पहा, हा जी आर जो आहे तो तीन जुलै दोन हजार चोवीसचा आहे. पण या जी आरमध्ये सुधारणा करण्यात आली होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील सुधारणाबाबत हा तीन जुलैला जी आर काढला होता. आता या जी आरमध्ये काय बदल केला होता ते तुम्ही नीट वाचलं नाही. आता नीट इथे वाचून घ्या, म्हणजेच मी इथे सांगतो तुम्हाला की नक्की काय बदल केला होता आणि त्यामुळे तुम्हाला हप्ता आलेला नाही, तुम्ही अपात्र आहात. आता तुम्ही अपात्र का आहात तर इथे पहा, महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट वय पाहिजे, एकवीस ते पासष्ट वय पाहिजे तर तुम्हाला हप्ता येईल. परंतु त्यामध्ये लक्षात ठेवा, कुटुंबातील सांगितलं आहे, म्हणजे कुटुंब म्हणजे काय येतं, कुटुंबाची व्याख्या काय आहे, तर आपलं जे काही रेशन कार्ड आहे, ज्या रेशन कार्डमध्ये आपलं नाव आहे त्या रेशन कार्डला कुटुंब म्हणतो आपण. तर एका एक जे रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्डमधील एक महिला, लक्षात ठेवा, एक महिला आणि एक अविवाहित महिला अशा दोनच फक्त महिला यासाठी पात्र आहेत. काय काय जणांचं रेशन कार्ड आहे आणि त्यामध्ये सगळ्यांची नाव आहेत, भरपूर महिला आहेत, त्या सगळ्यांनी अर्ज केले आहेत, सगळ्यांनी पैसे घेतलेले आहेत, त्यामुळे त्यांचे पैसे बंद करण्यात आलेले आहेत. पात्र नसूनही फॉर्म भरण्यात आलेला आहे आणि पैसे घेतलेले आहेत, त्यामुळे आता चौकशी सुरू झालेली आहे, चेकिंग चालू झालेली आहे. एका रेशन कार्डमध्ये लक्षात ठेवा, एक विवाहित महिला असेल किंवा विधवा घटस्फोटित, म्हणजे एक महिला किंवा एक अविवाहित महिला जर असेल, फक्त दोनच महिलांना इथे लाभ मिळणार आहे एका रेशन कार्डमध्ये, बाकीच्या महिलांना लाभ मिळणार नाही. त्यामध्ये अविवाहित असेल तर एक महिला, नाही तर एकच महिला रेशन कार्डमध्ये असेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. एका रेशन कार्ड जर तुमचं रेशन कार्ड आहे त्याच्यामध्ये नावं बघा, त्यामध्ये जर दोनपेक्षा अधिक महिला असतील तर इथे हप्ता मिळणार नाही. आता पुढे पहा, इथे पहा अजून कोणत्या कारणाने तुम्हाला हप्ता आला नसेल तर हे एक कारण आहे, जसं की सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागांतर्गत राबवण्यात येणाऱ्या जे काही योजना आहेत या योजनेद्वारे दर महिन्याला जर पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेतला असेल तर त्यांना हप्ता मिळणार नाही. जे काही संजय गांधी, श्रावण बाळ अशा भरपूर योजना आहेत त्यामध्ये पंधराशे रुपये महिन्याला मिळतात, तर त्यांना लाडक्या बहिणीचा हप्ता मिळणार नाही. अजून कोणत्याही योजनेअंतर्गत जर पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रक्कम भेटत असेल तर त्या योजनेअंतर्गत महिलांना लाडकी बहिणीचे पैसे मिळणार नाहीत, त्यांचे हप्ते बंद झालेले आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला महत्त्वाचे आता दोन कारणं समजली असतील, ते म्हणजे कुटुंब, कुटुंब म्हणजे रेशन कार्ड लक्षात ठेवा, एका रेशन कार्डमध्ये फक्त दोनच व्यक्ती लाभ घेऊ शकतात. तसेच एका रेशन कार्डमध्ये जर कोणी आयकर, इन्कम टॅक्स जे काही भरतात, इन्कम टॅक्स जर कोणी भरत असेल तर त्यामध्ये सुद्धा कोणतीही महिला पात्र नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. हे जर तुम्ही व्यवस्थित वाचलं तर तुम्हाला हे कळेल. याचा जे जी आर आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेला आहे, तो एकदा पाहून घेऊ शकता. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या सर्व मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.